जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी विश्रांतवाडी पोलीस स्टेशन जवळ आहोत आणि या ठिकाणी आपण बघितलं की शेकडोच्या संख्येने या ठिकाणी बांधव जमलेले आहेत. फक्त ख्रिश्चन बांधव नाही तर अनेक बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. ज्या आपण बघितलं की विश्रांतवाडी भागामध्ये काय आंदोलन घेण्यात आलेलं आहे आणि त्या आंदोलनाला जातीय तेढ किंवा धार्मिक तेढ देण्याचा प्रयत्न काही समाज कंटक करत आहे. त्या विषयाला अनुसरून या ठिकाणी हे कार्यकर्ते जमलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हा प्रकार नेमका काय आहे, कशासाठी या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये काय निवेदन दिलेलं आहे आणि तुमची काय मागणी आहे आणि काय परिस्थिती झालेली आहे?
सर्वप्रथम मी या ठिकाणी सर्व जनतेला सांगू इच्छितो की आज आम्ही सर्व ख्रिस्ती समाज मिळून आणि इतरही समाजाचे ख्रिस्ती समाजाला समजून घेणारे बांधव आमच्याबरोबर आलेले आहेत. आज असे अनेक बॅनर की हे दाखवा की ख्रिस्ती समाजाची बदनामी होईल, धर्मगुरूची बदनामी होईल, असे बॅनर हे चौका चौकामध्ये धानोरी या परिसरामध्ये लागलेले आहेत. त्याच्यामध्ये अतिशय घृणा निर्माण होईल अशा प्रकारचे शब्द उच्चार त्या ठिकाणी केलेले आहेत. तर उद्या 9 फेब्रुवारी धानोरी येथे एका चौकामध्ये ख्रिस्ती समाजाचे पास्टर्स आणि बिशप्स यांची बदनामी होईल आणि ख्रिस्ती समाज कसा बदनाम होईल यासाठी समाज कंटकांनी मिळून समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी उद्या एक आंदोलन ठेवले आहे. मी सांगू इच्छितो की मी माहिती घेतली त्यावेळेस मला असं समजलं की एक कोण संतोष गायकवाड नामक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीवरती काही आरोप झालेले आहेत. सर्वप्रथम मी त्या संतोष गायकवाड या व्यक्तीने जे काही कृत्य केलेले आहेत, त्यांनी जे काही गुन्हे केलेले आहेत आणि ज्या महिलेसोबत त्यांनी गुन्हे केलेले आहेत त्या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आणि ती व्यक्ती कुठली पास्टर नाही, कुठली बिशप नाही, फादर नाही आणि सेवकही नाही, परंतु त्या FIR मध्ये त्याच्यावरती असे आरोप झालेले आहेत की त्यांनी स्वतःला पास्टर म्हणून घेतलेला आहे, परंतु तो कुठलाही पास्टर नाही, त्याच्याकडे कुठलंही सर्टिफिकेट नाही, त्याची दीक्षा झालेली नाही. मी एक समाजाच्या वतीने जाहीर आवाहन करू इच्छितो की कुणी व्यक्ती उठल आणि कुणावर काही आरोप करेल, मग तो व्यक्ती पास्टर नसताना मग समाजाची बदनामी का, असा सवाल मी सर्वांना करू इच्छितो. त्या व्यक्तीने कुठलंही धर्मांतरण करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे असा आरोप करण्यात आलेला आहे, परंतु कुणी कुणाचं धर्मांतरण करू शकत नाही.
कारण की आतापर्यंत धर्मांतरण केलं जाते असा आरोप ख्रिस्ती समाजाच्या सेवकांवरती, फादरवरती, पास्टर्सवरती केलेला जातो, परंतु आतापर्यंत धर्मांतरणच्या आरोपाखाली कुठेही कुठल्याही कोर्टामध्ये तो आरोप टिकलेला नाहीये, हे मी जाहीर सांगू इच्छितो. आता जी बदनामी झालेली, त्या बदनामी, समाजाची बदनामी चौकात चौकात पोस्टर लावून केलेली आहे, त्या घटनेचा मी निषेध करतो. आणि जे प्रसार माध्यम त्यांना मी विनंती करतो की प्रसार माध्यमांनी पहिली शहानिशा करावी की ज्या व्यक्तीवरती आरोप झालेला आहे ती व्यक्ती खरंच पास्टर आहे का, खरंच बिशप आहे का, आणि मग त्या प्रसार माध्यमांनी चौकशी करूनच प्रसारित त्या गोष्टी केल्या जाव्या. परंतु त्यांनी कुठलीही चौकशी न करता या ठिकाणी आमच्या समाजाची बदनामी करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आमचे अनेक पास्टर्स, बिशप्स, महिला बंधू भगिनी सर्व या ठिकाणी आम्ही त्या घटनेचा निषेध करून विश्रांतवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन दिलेलं आहे की या घटनेशी आमच्या समाजाचा कुठलाही संबंध नाही, तर कृपा करून आमची बदनामी थांबवण्यात यावी अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमची मागणी काय आहे मग आता पुढे तुम्ही काय मागणार?
आमची अशी मागणी आहे की समाजाची, ख्रिस्ती समाजाची पास्टर, बिशप हे समाजामध्ये जे लोकांना चांगलं शिक्षण देतात, व्यसन करू नका, वाईट कृत्य करू नका, समाजामध्ये एक जातीय सलोखा निर्माण होईल, भाईचारा निर्माण होईल असं शिक्षण हे पास्टर आणि बिशप देत असतात. तर इतकं चांगलं समाज घडवण्याचं काम करणाऱ्या लोकांवरती इतका वाईट आरोप करणं हे खूप चुकीचं घडलेलं आहे. आणि या आरोपांमुळं आमच्या समाज बांधवांना खूप वेदना या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही ती मागणी या ठिकाणी करण्यात आलेलो आहोत की ते जे बॅनर लागलेत ते बॅनर काढून घ्यावेत. त्यासाठी पोलीस प्रशासनाने आम्हाला आता सांगितलं की आम्ही जाऊन बॅनर काढतो. मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. ते बॅनर आता थोडे वेळात निघतील आणि अशी समाजाची कोणी बदनामी करू नये, शहानिशा केल्याशिवाय ही खोटी बदनामी थांबवावी अशी मी विनंती या ठिकाणी करतो.
तसं बघितलं तर ख्रिश्चन समाज हा शिक्षणासाठी पुढारलेला आहे, वैज्ञानिक दृष्ट्या पुढारलेला आहे. Rajan Nair, तुम्ही एक शैक्षणिक क्षेत्रात काम करताय, काय सांगाल या घटनेबद्दल?
Samyak Kranti news द्वारा हमारा क्रिश्चियन समाज के ऊपर और हमारा पास्टर और हमारा बिशप, हमारे समाज के ऊपर और बहुत सारे गलत बात आज सोशल मीडिया द्वारा और बॉट्स द्वारा देखने को मिल रहा है कि कोई एक समाज कंटक ने कुछ गलत काम किया, उसके ऊपर एफआईआर दर्ज हो गया, वो जेल में गया. उसके बाद और वो बात लेके कुछ लोग द्वारा समाज का गलत मलिन करने के काम ऐसा हमको मालूम हो रहे है. मैं आपने पूछा मुझे, शिक्षण क्षेत्र में अच्छा सेवा देने वाला समाज, आदर्श एशिया में अच्छा सेवा देने वाला समाज आज पूरा देश में और एक डर के माहौल में रह रहा है. इसके कारण एक सफ्रोनिक एक मूवमेंट, एक उसको लेप करने के काम पूरा देश में और उसके साथ पूरा जिले में हमारा समाज का गलत काम करने के लिए उसको, हमारा जीसस को, हमारा देवत को मलिन करने के काम पूरा देश में हो, हमारा पूरा राज्य में हो रहा है. उसका हम निंदा निंदा कर रहा हूँ. इस प्रकार के बात को अपन सहन नहीं करेंगे, क्योंकि हमारा पास्टर अच्छा काम करते हैं, उनको लोगों को तकलीफ है तो उनके लिए सेवा देते हैं, उनके लिए खाने का प्रोविजन करते हैं. आदरणीय मैडम, विश्रांतवाड़ी पुलिस स्टेशन के अधिकारी को हम आके मिला, उन्होंने हमारे को कोऑपरेट किया. हम एडिशनल कमिश्नर मनोज पाटिल सर से विनती किया, हमारा पुलिस कमिश्नर भी आया. लेकिन हम ऐसा बोलना चाहता हूँ, हम सब मिलकर हम हमारे इसके तरह ये दिया, लेकिन इसके कल और कुछ प्रकार के गलत काम हमारे ऊपर नहीं आना चाहिए. मैं आपके माध्यम से द्वारा सभी हमारे समाज के लोग होंगे, हमारा पास्टर लोग होंगे, हमारे बिशप लोग होंगे, सबको बोला है, अपन सब मिलकर अपन इसको ये करेंगे. मैं तमाम पुलिस अधिकारियों को हम साथ दे रहे हैं, आप लोग अपने अच्छा काम कर रहे हैं, आपके साथ है हम लोग. लेकिन हमारे का ये बहुत सारे प्रॉब्लम आज चल रहे हैं हमारे ऊपर, उसके आप ध्यान रखेंगे, क्योंकि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने कॉन्स्टिट्यूशन का अधिकार दिया और हमको भी दिया है, उसका आप ध्यान रखेंगे, ऐसा अपेक्षा रखता हूँ. धन्यवाद. जय क्रिस्त, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी पुण्यातील सीपी ऑफिस म्हणजे कमिशनर ऑफिस या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघू शकता, महाराष्ट्र पोलीस यांचं हे सीपी ऑफिस आहे आणि एवढी रात्रीचं या ठिकाणी येण्याचं कारण असं की आत्ता रात्रीचे जवळपास 11:30-12 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकता की अनेक ख्रिश्चन बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये निवेदन आहे आणि जे विश्रांतवाडी परिसर आहे, धानोरी परिसर आहे, त्या ठिकाणचं जे काही समस्या आहे, त्या ठिकाणी काय चर्चबद्दल असेल किंवा धर्माबद्दल असेल, त्याबद्दल त्या ठिकाणी उद्या आंदोलन आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी कमिशनरला, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला होता आणि आता कमिशनर ऑफिसला आलेलो आहे. आपण जाणून घेऊया की नेमकं विश्रांत सीपी ऑफिसला एवढ्या रात्री येण्याचं काय कारण?
सर्वप्रथम मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो, कारण की आज रात्रीचे जवळपास आता 11 वाजत आलेले आहेत आणि रात्री 11 वाजता शेकडोच्या संख्येने ख्रिस्ती समाजातील धर्मगुरू आणि ख्रिस्ती समाजातील पुढारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी सर्वजण आम्ही या पुणे पोलीस आयुक्तालय या ठिकाणी उपस्थित आहोत. कारण की घटना जी घडणार आहे उद्या आणि समाजाची जी बदनामी सुरू आहे ती थांबवण्यासाठी आम्ही सर्वजण एक घाबरून समाजामध्ये एक भय निर्माण झालेलं आहे, भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून आम्ही कमिशनर ऑफिसमध्ये आलो की उद्या ख्रिस्ती समाजाला बदनाम करण्यासाठी जे आंदोलन आयोजित केलेलं आहे ते आंदोलन स्थगिती द्यावी आणि जे आंदोलन करते आहेत त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी शहानिशा करावी की खरंच आपण जर एखाद्या व्यक्तीने जो अपराध केला असेल ना, तर तो ख्रिस्ती समाजाचा आहे, तो पास्टर पण नाहीये, बिशप पण नाहीये, त्या व्यक्तीने अपराध केलाय, त्याला पोलीस प्रशासन असेल आणि न्यायव्यवस्था असेल, जे काय शासन करायचं ते करेल आणि त्याच्यामध्ये आमचा काही हस्तक्षेप नाही. परंतु ज्या व्यक्तीने समाजाची बदनामी केली किंवा ज्या व्यक्तीने तो अपराध केलाय त्या व्यक्तीसाठी तुम्ही समाजाला आमच्या बदनाम करू नका, आमच्या समाजाला वेठीत धरू नका, अशी आमची विनंती आहे. ती विनंती घेऊन आम्ही इतक्या रात्री रात्री 11 वाजता आम्ही पोलीस कमिशनर, पोलीस आयुक्तालय या ठिकाणी पुणे उपस्थित राहिलो आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने पण खूप सहकार्य केलं. आमची समस्या विनंती त्यांनी ऐकून घेतली. आणि एक आनंदाची गोष्ट मी सांगू इच्छितो की ते जे बॅनर लावले होते समाजाची बदनामी करणारे बॅनर, ते बॅनर जे आहेत ते बॅनर पोलीस प्रशासनाने आम्हाला आता सांगितलं की पोलीस कमिशनर ऑफिसमधून त्या ठिकाणी फोन गेले तर विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे साहेब आहेत त्यांनी सांगितलं की तुमच्या समाजाची बदनामी होईल असे जे बॅनर लावलेले आहेत ते सर्व बॅनर पोलिसांनी काढून टाकलेले आहेत. त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी ते बॅनर काढले की ज्यांनी आमच्या समाजाची बदनामी विनाकारण बदनामी होत होती.
काल जे आंदोलन आहे त्या उद्या जे आंदोलन आहे ख्रिश्चन समाजाच्या विरुद्ध जे काय आंदोलन केलं आहे त्या आंदोलनाबद्दल पोलिसांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं की कुठल्याही समाजाला बदनाम करण्याचं हा कुणाला अधिकार नाही. तर पोलीस प्रशासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे की उद्या जे आंदोलन करते आहेत ते जे आंदोलन करणार आहेत त्यांनी आमच्या समाजाला बदनाम, समाज बदनाम होईल, आमचे धर्मगुरू बदनाम होतील, की जे धर्मगुरू समाजामध्ये एक एक चांगलं काम करतात, समाज घडवण्याचं काम करतात, समाजामध्ये भाईचारा नांदेल यासाठी काम करतात, असे आमचे पास्टर्स, बिशप्स हे जे समाजात काम करतात, इतकं चांगलं काम ते करतात, तर त्या इतकं संताप्रमाणे काम करणाऱ्या लोकांची प्रतिमा खराब होऊ नये, समाजाची प्रतिमा मलिन होऊ नये, असं त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. आणि जे काही अपराधी असतील, ज्यांनी काही गुन्हा केला असेल, ती व्यक्ती म्हणजे समाज नाही, कारण की ज्या व्यक्तीने गुन्हा केला त्या व्यक्तीचा आमच्या समाजाचा कुठलाही संबंध नाही. ती व्यक्ती पास्टर पण नाही, बिशप पण नाही. म्हणून आमची अशी विनंती, पोलिसांना आम्ही तशी विनंती केली की आमच्या समाजाची बदनामी होऊ नये यासाठी तुम्ही काहीतरी पावले उचलावी.
आपण बघितलं की ख्रिश्चन समाजाकडनं शैक्षणिकदृष्ट्या अतिशय चांगलं काम केलं जातं, आरोग्याच्या दृष्टिकोनातून बरेच कामं केले जातात, तरीसुद्धा या समाजावर असे काही संकट येतात, वेळ येतात, तर तुम्ही समाजाला काय आश्वासन करायला, समाजाला काय अपील करा?
आज आपण पाहत आहोत की ख्रिश्चन समाजावरती जे हल्ले होत आहेत, बदनामी होत आहे, तर मी जे हल्ले करतात, जे बदनामी करतात, त्यांना अशी मी विनंती करेल की तुम्ही शहानिशा करा की खरंच आमच्या लोकांचं त्या ठिकाणी चुकलंय का. आता आमच्यावर एक आरोप केला जातो की धर्मांतरण केलं जातं. धर्मांतरण हे कुणी कोणाचं करू शकत नाही. ज्या व्यक्तीला मंदिरात जायचे, ज्या व्यक्तीला मशिदीत जायचं, ज्या व्यक्तीला चर्चमध्ये जायचंय, त्या व्यक्तीचा तो वैयक्तिक अधिकार आहे. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने जो अधिकार दिलेला आहे प्रत्येक व्यक्तीला धर्म स्वातंत्र्याचा, तर ती लोक प्रार्थनेसाठी जर चर्चमध्ये आले तर त्यांचं धर्मांतरण झालं असं होऊ शकत नाही, किंवा त्यांचं धर्मांतरण पास्टर लोकांनी केलं असं होऊ शकत नाही. तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. ते प्रार्थनेमध्ये येतात, चर्चमध्ये येतात, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळं ही एक अफवा आणि गैरसमज होतात लोकांचे, आणि ते गैरसमजातून लोकांची माथी भडकवण्याचं काम काही समाजकंटक करत आहेत असा माझा आरोप आहे.
धन्यवाद.